चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
येथील तरुणांना पर्यटनातून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ असं खासदार विनायक राऊत यांनी सांगितलं. मालवण तालुक्यातील प्रचारादरम्यान विनायक राऊत काय म्हणाले पाहूयात.
आजचा सातवा दिवस आहे. मी संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील तालुकानिहाय दररोज दहा गावामध्ये जाऊन या खळा बैठका आम्ही सर्वजण घेत असतो आणि त्या गावातले Shiv Sena, Congress, N C P, Sharad Pawar साहेब गट या पक्षाचे पदाधिकारी असतात, त्यांच्याशी संवाद साधतो आणि ह्या निव ही निवडणूक किती महत्त्वाची आहे देशाच्या अनुषंगाने ते आमच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही समजून सांगतो आणि त्यानंतर त्याचबरोबर गावच्या अडीअडचणी, समस्या हे सुद्धा समजून सांगतो. एक जबरदस्त प्रतिसाद या खळा बैठकांच्या माध्यमातून येतोय. आठ तारीखला दुसरा टप्पा प्रचाराचा संपेल आणि त्यानंतर सोळा एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर अठरा तारीखपासून शेवटचा प्रचाराचा टप्प्याला आम्ही सुरुवात करू. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे अठ्ठावीस एप्रिलला रत्नागिरीला येतील, तीन मेला कणकवली येथे असतील. आदित्य आदित्यजी ठाकरेसुद्धा चार मेला कोकणामध्ये आहेत आणि आघाडीचे नेतेसुद्धा येतील. अत्यंत उत्साहाने आणि विजयाच्या निश्चयाने आम्ही बाहेर पडलेलो आहोत आणि सर्वांनी ठरवलेलं आहे यावेळचा लोकसभेचा विजय विजय हा किमान अडीच लाखाच्या मताधिक्याने होणार. कोकणातल्या लोकांना आर्थिक उप रोजगाराची उपलब्धता हा सर्वात मोठा प्रश्न आहेच आणि तो द्यायचा असेल तर या कोकणाला पर्यटनाच्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची नितांत आवश्यकता आहे आणि त्यासाठी या ठिकाणी अनेक मार्ग आम्ही सुचवलेले आहेत. त्यापैकी महत्त्वाचा जो उपक्रम आहे की प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना न टप्पा दोन ही या ठिकाणी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये मंजूर झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही कोकणवासियांना अधिकाधिक पर्यटनाच्या सोयीसुविधा देत असताना रोजगाराच्या सुद्धा संधी उपलब्ध करून देऊ अशी मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.